शाळा सुटली की अंधार पडायच्या आत घरी यायचं. त्यामध्ये आणि इक्याच्या नादाला लागलास ना तर शाळाच बंद करीन तुझी. तिकडं मुंबईला पाठवीन मावशीकडं.
माहीत आहे, पहिलीपासून नुसतं म्हणत्यास, पाठवत तर नाही कधी. आणि तसं बी मी तिकडं मुंबईला गेल्यावर तुला इथं करमायचं आहे वे.
तुझा बाप वर्षात नाही एकदा येतो ना, तरी बी राहते की एकली. मग तुझ्या बिगर करमायला काय झालं?
अगं त्या बाला तुझ्या विना करमतंय म्हणून तुला करमतंय, आणि तुला तर माहीतच आहे की तुझ्याशिवाय मला करमतं का नाही ते.
बरोबर आहे. कसं असतंय, आपलं माणूस आपली आठवण काढतंय या इच्छानेच आपल्याला बी त्या माणसाची आठवण येते.
तू नको त्याच गत मागणं सुरवडू, आले ते कर पुढं. आणि आभ्या, तू जास्त आगाऊपणा करच, ह्या बारीनं खरं खरं पाठवते की नाही बघ.
नाही करणार, पण त्या बदल्यात मला त्या आप्पांची सायकल मिळेल का?
कशाला आत्तापासनं शायनिंग? हा,
अगं आता येते की मला फुल पॅन्डल.
आणि पंक्चर झाली म्हणजे कुठनं आणू पैसा? ते काय नाही, ते आल्यावर त्यासनी विचारून घे. आणि ह्यो डबा समजा एकट्यानं खायचं, लोकाला वाटत बसू नको बापागत, नाही तर दुसऱ्याला भीक मागायची गत होईल.
नाही वाटत, फक्त मला रोज एक अंड्याची पोळी द्यायचा डब्याला, म्हणजे कसं डबा वाटायचा प्रश्नच येत नाही. तू काय देतेस मला? ती शापूची भाजी आणि कडू एक कारलं, आणि बाकीचं पोरं आणतात वशाट. मग मी दिला तर मला त्यांचा मिळतोय. आणि आमचं गुरुजी बी म्हणायचं वाटून खावं म्हणून.
बापावरच गेलायस.
आय
आता काय,
मला कपडे कधी घ्यायचे?
आज पहिला दिवस आहे ना, नाही तुला शाळेत ना बाहेर काढत. आधी अभ्यासाचं बघा.
अभ्यासाचं? आणि अभ्यास करायला वह्या पुस्तकं?
हे बघ, हे एवढं आहे की मोकळं, हे भर आधी. हे सोडून नवीन कशाला घ्यायचं? हां, आणि दादाची जुनी पुस्तकं आहेत, चांगली कवर लावून ठेवलेत त्याने, तीच ने.
अगं आता त्यातलं बी एक दोन धडं बदलल्यात.
अरे मग तेवढीच नवी घ्यायची. आभ्या, आता पुढं बोललास ना तर मुस्काड पुढील. दादाचं अख्खं वर्ष संपलं तरी एकच वही होती, आणि साधीच कपडे घालून शाळेत जायचं. अरे त्याचा आईबाप गेला तेव्हापासून काय बी पोराने मागितलं नाही माझ्याकडं.
बरं असू दे, आता रडू नकोस.
त्याच्यासाठी रडेन, तुझ्यासाठी कवाच नाही भाड्या.
माझं बटार
हे रुपया लयच काय लागलं तरच खर्चायचा, नाही तर उजळशील बापागत.
रुपया.
हे बी मिळतंय नशीब समज.
ऐ विकास,
ऐ क्या
इकास इको
ऐ क्या विकास.
बाबा इक्या कुठे गेलाय?
अरे सकाळपासून कुठे दडून बसलाय? हा, शाळेत जायचं नाही म्हणते, रडून रडून नुसता गोंधळ घातलाय. मला गावला नाही र, नाही तर लाताच घातल्या त्या बघ त्याला.
हवा असं कशाला लाता बित्ता घालायची येळ नाही याची, आम्ही काढतो की शोधून त्याला.
मग बघा कुठं खपलाय त्यो. आज जर तो शाळेत गेला नाही ना तर संध्याकाळी बघ त्याचं कसं कातडच काढतो. अरे जाऊन जाऊन जातोय कुठं, रातच्याला तुकडा खायला येईलच की घरी, तेव्हा त्याचा हातपाय तोडतो बघ.
अहो बाबा असं कशाला, एवढ्याशा करण्यासाठी कशाला पोरं हात पाय तोडताय? पुन्हा सगळं अवघड होईल, जाग्यावर लागणं म्हणणं काढायला लागेल तुम्हाला.
अरे सोड, तुझ्या टाक्यात घालीन बघ कोराड. हा, मी शिर्डीला पाला नाही निघालोय.
होय.
त्या बघ, पाला आणि तर तो जर शाळेत गेल्याला कळलं नाही तर येतो आणि त्याला बी खरासतो चांगलाच.
अरे काय स्वतःच्या पोराला मारणार आहेत ते कुऱ्हाडीनं? तू बी गेलास आपलं त्यांचं पाय धराय.
अरे इक्याच्या बापाचा आहे डोका आदू, पोराला बी आदू करल, तुम्हाला काय माहित नाही.
आणि त्या सरपंचाच्या मेवण्याला कोणी आजू केलंय तमाशा दारू पिऊन टेजूर गेला म्हणून? अरे म्हाताऱ्यानंच की.
एकुलते एक नवसान झाले, मेलं बिलं तर डोसक्याला ताप होईल. या वयात जमणार आहे म्हाताऱ्याला दुसरं काढाय.
ए मध्या, बापावर जायचं काम नाही.
हे तुझा मी बापा होय? आयला मला माहितच नव्हतं.
बसा मग इथं झक मारत, मी जातो आपला.
अरे आय घाले मस्करी केली. थांब काय लागा हो गे इथं आहे.
ए येडा वाकाच्या, कुठं वर जाऊन बसलाय? सगळ्या गावात हुडकला का तुला? पार घाम काढला समजा, इथं टेंबा टिकून बसलायस वय.
तुम्हाला कोणी सांगितलेलं माझ्यासाठी घाम गाळायला? मी गप येऊन बसलो होतो की इथं. 5 वाजता गेलो असतो घरी.
अरे एवढं काय भ्यायची गरज नाही त्या शाळेला. अरे येड्या, आपल्या शाळेपेक्षा जास्त पोरं असतील तिथं.
आणि पुरी बी.
आणि चौकागर सरबी दहावीच्या पोरांनी रात्री काय सांगितलं माहित आहे ना? गावल तिथं हाणतंय ते.
पण आपलं काय चुकलं तर आणताल, असं बिनकामाच कोण कशाला आणल?
अरे क्या हिरीपेक्षा नदीत बुडाय जास्त बी आहे, पण पवाय बी मज्जा जास्त आहे का नाही? हा,
ह्याच्या मनात नुसतं पवायचं आहे, कवाया चांग पाण्यात पडून दिसतंय असं झालं ह्याला.
यंदा कोणाच्या तरी प्रेमात भिजायचं म्हणतोय. लहानपणापासून वाटायचं कधी आपण मोठं होतोय आणि पोरींबरोबर बोलतोय. आपल्यापेक्षा मोठी पोरं काय काय करतात आणि आपण काय बोलायला गेलो की तू अजून बारकाय असं म्हणते.
होय माझ्या, तुला मामाची आरती आवडते ना?
मग काय, लहानपणापासून मामा आणि मामी चांगले आहेत बघ तेवढी. लहानपणापासून जावाय म्हणतात आणि त्यांच्याकडे गेलं का नाही तिच्यावरनं चिडावत्यात बी, आणि ती शिमडी बी मला बघून लाजते. तेव्हा काय कळायचं नाही, पण आता कसं तरीच होतंय. तिकडे गेलो का नाही काय काय खेळ खेळायचो, लपाछपी तर डाव संपला तरी घावायचो नाही. आणि आता मामा म्हणतो काय असेल ते घरातल्या घरात खेळ, आणि माझ्या देखत. कधी कधी वाटतं ते आता मोठी झाल्या, तिलाच बायको करावी आणि तिच्या प्रेमाच्या खोल विहिरीत अलगत उडी घ्यायची आणि नुसतं दिवसभर बुडायचं, बुडतच राहायचं. आणि पुन्हा वर आलो की पुन्हा कोची उडी घ्यायची, पुन्हा बुडायचं, नुसतं बुडतच राहायचं.
ए झाडाला कावटाव नको, साल्ट निघेल.
आ
हाताची र, हाताची.
मध्या तर काय असंच बुडून मरणार आहे. अय विकास, अरे बाबा चल की, पहिल्याच दिवशी शाळेला उशीर नको व्हायला.
पहिल्याच दिवशी सगळ्यांनी शाळेत यायला पाहिजे असं बी काय नसतं ना. जावा की तुम्ही.
अरे शिकला नाहीस तर बागत दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लागल. आपलं मराठी शाळेतलं गुरुजी काय म्हणायचं माहित आहे ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिणारा डरकाळी फोडणारच.
अरे याला मोठ्या माणसाचा शब्द कळत नाही त्या आब्या, त्याला माझ्यासारख्याच्या शिव्याच कळतात. या घाल्या उतर खाली, नाही तर हितनच दिन ढकलून. त्या अडकिवल्याला दप्तर घे, खालनावर कोणीतरी गेलंय कळू नाही म्हणून दप्तर बी घेऊन आलंय सोय. अरे एवढं करण्यापेक्षा शाळेत जाणं सोपं नाही होय. चल उतर खाली, उतर, हे घे दप्तर. होय देऊ का ढकलून, देऊ देऊ का? उतर हळू हळू चला.
सगळं नीट घेतलंस का?
हो.
आणि केस नीट विचार. आकडा बिकडा पाडला तर सांगेन बघ तुला.
अगं नाही पडत आकडा. आणि तिथं काय फक्त आपल्या गावातली पोरं आहेत वय? 10 गावात ना 10 तराची पोरं येणार.
म्हणूनच म्हणलं पोरांची आता जास्त बोलायचं नाही आणि कुणाची जास्त जवळ बी जायचं नाही.
अगं आपल्या गावातली पण पोरं आहेत की, कशाला कुणाच्या जवळ जाते मी? त्यांच्याबरोबर जायचं नाही यायचं.
त्यांच्याबरोबर पण कामापुरतंच बोलायचं.
का?
मी म्हणलं म्हणून.
नाही तर तुम्ही पोरी पोरी जा आणि ती पोरं पोरं जातील.
इथल्या शाळेत आम्ही एकत्र जायचो की ग.
आता नाही म्हटलं ना.
आज नवीन शाळा आहे, मजा येणार आहे.
ए, चल की आपण जाऊया पुढं.
अगं इतकी वर्ष आपण सगळे एकत्र गेलो आणि नव्या शाळेत असं एकट्यानं कसं जायचं?
तुझं बाय काहीतरीच असतं. ही शाळा गावात होती आणि ती लांब आहे, आणि आता आपण मोठं झालोय की.
म्हणूनच म्हणलं एकत्र जाऊ.
आईला आज सगळी चापून चुपून निघालाय आणि या पल्लीनं आंघोळ केलेली दिसत्या.
ए मूर्ख आहेस का रे? काय बी कसा बोलतोयस? मी रोज आंघोळ करते आणि हिथं बोलायचं तसं तिथल्या शाळेत बोललास तर बघच.
काय बघू, तुझं 1 किलो पाऊंडच्या पावडरनं थापलेलं तोंड वय.
असू दे, मी 1 किलो थापली असली तर तू 10 किलो थापलास तरी काळात दिसशील डांबरागत.
मी नसतं ऐकून घेतलं का?
बराबर आहे, तुझ्या कानात कुत्र मुतलंय ना.
आई झाल्या माझ्यावर का येतोयस?
मग बस की गप, कशाला आगीत त्याला वत्तयस?
म्हणजे पल्ले आग आहे का?
असू दे, मी असले तर राग माझ्या नादी लागणाऱ्याची राखच करीन, मध्याची सोडून.
कसाय
त्याच्या आधीच राग झाले.
चला. अभ्या, डबा घेतलास ना? हो. आणि वही नसले घेतलेस तर माझ्याकडे हा एक मागून घे. कधी वाटताच?
नाही नको, दाद्याची आहे की.
होय राब्या, ते वाडीवाले कोण असतील रे?
काय माहित, असेल कोणतरी.
इतकं वर्ग आहेत, किती वर असतात सगळे मिळून?
मला तर वाटतंय नाही म्हणलं तरी सगळे मिळून 300 350 असतील. हा
हा ते असणार.
काय विट्या पाहणं नकोस.
माझं कुठं वाटतंय तुला? माझं मग याचा मोजून
बर, आता मस्करी बास करा आणि आपला आठवीचा वर्ग कुठे आहे ते शोधा.
मला वाटतं 9वीचा वर्ग शोधू म्हणजे 8वीचा लगेच सापडेल.
अगं पल्लू, त्यापेक्षा आठवीचा वर्ग शोधणं सोपं नाही का?
जरा डोक्याला बी पावडर लावून येत जा म्हणाव.
<laughs> बर चला, तुम्ही पोरी तिकडनं जावा आणि आपण इकडनं जाऊ. चला.
हो, पण आठवीचे 4 वर्ग आहेत माहित आहे ना? अ, ब, क आणि ड.
अय्या, एवढं?
हो, इथं प्रत्येक इयत्तेला तुकडा असतात. आपल्यासारखे अजून बी पोरं इथं बाहेर गावावरून येतात, त्यामुळे इथली पटसंख्या बी जास्त आहे.
आणि आपल्या गावचा सगळा पट आठवी ड मध्ये असतो. दहावीच्या पोरांनी तिथंच बसायला सांगितलं आपल्याला, आणि बाहेर गावची सगळी पोरं तिथंच असतात.
होय.
मग आपण बी नाही की बरगावचं जाऊ त्याच वर्गात. आणि तुम्हाला माहित आहे का, आठवी मधली पोरं हुशार असतात आणि ड मधली मागंडे तुझ्यासारखी नापास होता होता पास झालेली.
गंड असते.
बरं असू दे, चला.
चला शोधू. हे आहे घाल्या, जिथं गावल तिथं उचलायची घाण सवय आहे तुला, पण ध्यानात ठेव, शाळा काय तुझ्या बापाची नाही.
बाबा जायची काय गरज आहे?
बर नाही जात बापावरनं, पण चांगल्या पानानं सांगतोय, माझा मला बेंच दे, नाहीतर मला तरी बेंचवर घे, नाहीतर तुला तर माहित आहे माझं तोंड किती वंगाळ आहे ती.
तू शिवे देशील आणि मी का बशीन वे?
बर दे, बर दे की तू.
तू नाही की आधी मग म्हणजे तुका नाही बघ.
अरे घे बेस बेल आहे ती सांग.
तुला वे? अरे गावातल्या कुत्र्यासनी दगड हाण तुम्ही भेट नाही भिवून पडत नसं कसं काय चड्डी धरून.
अरे ते करायची काय गरज होती का?
मग तू तरी तुला घालायला म्हणजे वाटत गेलास का?
बघ आब्या, ह्याचं नावरच नाव तुकाराम आहे आणि किती शिव्या देत.
तुझ्या सगळ्यांना ठेवलेलं चांगलं मधुकर असू की.
सध्या नका खायला घातलं तुला नाव घ्यायला.
तू तरी का खायला तुझ्या अंगावर धावयाला सोनच मुस्कडेन. हे सोडायला नव्हतो गावातला आहे म्हणून गप तर जास्तच करतोयस.
हे जा, तू आजपासून नाही आमच्या गावाला, चल.
तू म्हणलास म्हणून मी गावातला नसेल काय तू गावचा सरपंच लागून गेलास वे? सोडायला धावतो.
अरे हो, हाय मी गावचा सरपंच. हे सोड रे, ह्याला जाऊ.
ए ए ए ए भाड्यानो, काय मस्ती आहे होय? हे कुठलं गाव तुमचं? अरे गावाचं नाव सांगा की.
वेकंडवाडी.
तूर. हा, तरी मला वाटलेलंच लेका एका गावच्या असून भांडणं करता या असलं उद्योग सोडून दुसऱ्या कशा तरी गावाचं नाव करा की व्हायचं. हा एकी ठेवा व्हायचं लेका पहिल्या दिवशी तुमची इथे रवय. आता काय निंते आलं रे बायलानो.
अहो यांना मला बेंचवर बसायला नाही घेतलं.
आधी मी धरलं होता सर बेंच.
हात पुढं करा, दोघांनी हात पुढं करा, हात पुढं कर. आणि इथलं पुढे त्यांना ठेवायचं. आज नुसत्या छड्या दिल्या ती, परत असा दंगा केला का नाही तर बेंचावर पालतावर तुडवीन, कळलं का? बसा खाली. ए बायला बस की जाग्या तुझ्या. पुढं बघ.
भावा माग बस की.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. प्रार्थना शुरू करेंगे, प्रार्थना शुरू करो.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
केवढा दिनविशेष सांग.
आज सोमवार, दिनांक 10 जून, मराठी महिना ज्येष्ठ शुक्ल 8, जागतिक दृष्टीदान दिन. आजच्या दिवशी इतिहासात मार्टिन ल्युथर किंग याच्या खुनाचे आरोपी जेम्स रेला याला अटक. मुस्लिम धर्मसंस्थापक मोहम्मद पैगंबर यांची पुण्यतिथी. मराठी रंगभूमी कलावंत राम नगरकर यांची पुण्यतिथी. याचबरोबर आजचे दिनविशेष समाप्त.
होय, तुम्ही का बसून शाळेत आहे रे?
आम्ही पाचवीपासून या शाळेत आहे म्हणून तर अ तुकडीत आहे. तुम्ही बाहेर गावची सगळी ड आहात म्हणून तुम्ही ड तुकडीत आहे.
काना नको रे.
नको, शांत राहा. कोण कोण कसा याचा अंदाज घेऊ आणि मग बघूयाच मी.
सगळ्यांनी एका रांगेत आपापल्या वर्गात जायचंय. रांग मोडू नका रे. चल.